आचारसंहितेमध्ये सरकारी बंगल्याचा वापर केल्यानं वडेट्टीवार आणि आत्रामांना नोटीस बजावण्यात आली. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वडेट्टीवार आणि धर्मराव बाबा आत्राम यांना नोटीस बजावण्यात आली आहे. आचारसंहितेनंतरच्या दिवसांचं अतिरिक्त शुल्क रोज 5000 रुपये Vijay Wadettivar, मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्याकडनं वसूल केलं जाणार आहे. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत आहे. जितेंद्र, काय आहे नेमकं हे प्रकरण?
या Vijay Wadettivar आणि धर्मराव बाबा आत्राम यांना शासनातर्फे बंगले अलॉट केलेले आहेत. हे रवी भवनमध्ये आहेत. मात्र आता निवडणुकीची आचारसंहिता जारी झाल्यावर सरकारी बंगले किंवा सरकारी वाहनं वापरता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये या बंगल्यांचा वापर या मंत्री आणि विरोधी पक्षनेते Vijay Wadettivar यांच्याकडनं करण्यात येत आहे आणि त्याच्या संबंधी आता नोटीस जी आहे ती PWD म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाने मंत्री धर्मराव बाबा आत्राम आणि विरोधी पक्षनेते Vijay Wadettivar यांना दिलेली आहे. आणि त्यानुसार जेवढ्या दिवसांचा वापर असेल त्या दिवसांचा नुसार जे शासकीय दर आहे, जो म्हणजे मंत्री आणि नेत्यांना सवलतीच्या दरात असतं किंवा त्यांच्याकडनं घेण्यात येत नाही, मात्र ते आता 5000 रुपये प्रति दिवसाच्या दराने त्यांच्याकडनं जेवढे दिवस वापर झालेला असेल तेवढा शुल्क वसूल करण्यात येईल आणि त्याबाबतची नोटीस ही संबंधितांना देण्यात आलेली आहे. गुरु,
धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.